दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीसच्या रात्री नवापूर तालुक्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढलाय. पावसामुळे रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. रात्री दहा वाजेच्या सुमारास जळगाववरून सुरतकडे जाणारी गुजरात राज्याची एस टी बस क्रमांक जी जे अठरा झेड अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव ही बस भरधाव वेगामध्ये जात असताना चिंचपाडा रेल्वे फाटकजवळ कोणत्या तरी अज्ञात वाहनानं बसला धडक दिल्यामुळे बसची कॅबिन चक्काचूर झाली असून अर्धी बस खड्ड्यात उतरली आहे. बसवरील चालक कांतीलाल हलैया, राहणार सुरत, हा गंभीर जखमी झाला असून त्याचे दोन्हीही पाय निकामी झाले असल्याची प्राथमिक माहिती आहे. तसेच बसमधील तीन प्रवासी किरकोळ जखमी झाले होते. सर्व जखमींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. चालकाची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याला नंदुरबार जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर.